नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. शुक्रवारच्या दिवशी आपल्याला काही कामं करायची आहेत, जेणेकरून की लक्ष्मी माता आपलं घर सोडून कधीही जाणार नाही, कधीही नाराज होणार नाही. तर शुक्रवारच्या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, जसे आपल्या आठवड्यात हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवीदेवतांना समर्पित असतो, तसेच शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि महालक्ष्मीला धनाची देवी असं म्हटलं जातं. माता लक्ष्मीला धन, सुख, संपत्ती, ऐश्वर आणि धनसंपदा याची देवी मानलं जातं. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजेच तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत आणि शुक्रवारी कोणती कामे करावेत हे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर माझी तुम्हाला एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शुक्रवारी संतोषी मातेचे व्रत देखील केलं जातं आणि पूजा देखील केली जाते. या दिवशी काय खावं आणि काय खाऊ नये, ज्यामुळे कुटुंबावर दोष येणार नाही. याशिवाय शुक्रवारच्या दिवशी केले जाणारे उपाय देखील आपण बघणार आहोत या व्हिडिओमार्फत. आपले धर्मशास्त्र सांगते की माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर 7 वेळा येत असते. काही ग्रंथात लिहिले आहे की शुक्रवारी माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर येत असते. जर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर मातीच्या सुराहीमध्ये पाणी भरून ठेवलं असेल किंवा मुख्य दरवाजावर दिवा लावून ठेवला असेल तर अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करते. अशा घरात धनवृद्धी होते. धर्मशास्त्र असंही सांगतं की संध्याकाळी 5 ते 7 वाजता, 5 ते 7च्या दरम्यान किंवा रात्री 10 ते 11च्या दरम्यान माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. त्यामुळे आपल्याला या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी लागते की आपण कधीही घराच्या मुख्य दरवाजावर चपला जोडी ठेवू नये, झाडू ठेवू नये. जर कोणी व्यक्ती सायंकाळी घराच्या मुख्य दरवाजावर झाडू किंवा चप्पल ठेवतो तर माता लक्ष्मी लगेच परत जाते आणि क्रोधित अवस्थेत जात असते. ज्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही ती घर दरिद्री होतं. तिथे त्याची मोठी बहीण दरिद्रता अलक्ष्मी प्रवेश करते आणि ज्या घरात दरिद्रता प्रवेश करते त्या घरात नेहमी दुःख आणि त्रास असतो. कारण दरिद्रता देवीसोबत दुःख आणि त्रास हे दोघे तिचे सेवक म्हणून असतात. धर्मशास्त्रात सांगितलं आहे की शुक्रवारच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा नक्कीच करायला हवी. त्यांच्यासमोर धूपदिवा लावायला हवा आणि गुलाबाचे फूल अर्पण करायला हवे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फक्त 7 शुक्रवार गुलाबाची फुले अत्तर लावून माता लक्ष्मीला अर्पण केलीत तर अष्टलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते. अष्टलक्ष्मी यांना लाल रंगाची फुले, विशेषतः गुलाबाची फुले अतिशय प्रिय आहेत. कोणत्याही सामान्य व्यक्तीकडे बघा, त्यांना त्यांची आवडती वस्तू दिली तर ते खूप आनंदी होतात.
तसंच देवी माता लक्ष्मी आहे, त्यामुळे ती नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होणार. लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या धर्मशास्त्रामध्ये जे प्राचीन ग्रंथ आहेत त्यामध्ये लिहिलं आहे की 7 रंगाच्या वेगवेगळ्या गुलाबांच्या फुलावर अत्तर लावून घराच्या मुख्य दरवाजाच्या 2-2 फुटांच्या अंतरावर 7 ठिकाणी सायंकाळी फुलं ठेवावीत. असं केल्यानं त्या घरात माता लक्ष्मी स्वतः प्रवेश करत असते. त्या फुलांच्या वासाने माता लक्ष्मी स्वतः ओढली जाते. शुक्रवारी काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, जसं की या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जर आंबट पदार्थ खाल्ला तर जीवनात अडचणी येत असतात. तर शुक्रवारच्या दिवशी माता संतोषी, शुक्रवारचा दिवस हा माता संतोषी माताचा असतो, त्यामुळे या दिवशी आंबट पदार्थ खायचा नाही. जो व्यक्ती शुक्रवारच्या दिवशी आंबट पदार्थ खातो त्याच्या जीवनात अंधकार पसरतो, गरिबी, अडचणी आणि दरिद्रता त्यांच्या जीवनात प्रवेश करत असते. पण आपले धर्मशास्त्र सांगते की या दिवशी गोड पदार्थ खाल्ल्याने चांगले फायदे होतात आणि सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे गोड पदार्थ खाल्ले पाहिजेत.
धर्मशास्त्र सांगते की देवतांमध्ये माता संतोषी
अत्यंत विनाशकारी आणि क्रोधित राहणारी देवी आहे. तिचे मन जितके कोमल आहे त्याहून अधिक ती क्रोधित होते. फक्त शुक्रवारी आंबट पदार्थ खाऊ नका, माता तुम्हाला राजपद प्राप्त करून देऊ शकते, तुम्हाला करोडपती बनवू शकते. मोठे मोठे राजकारणी, अभिनेते, उद्योजक गुप्त पद्धतीने विधिपूर्वक माता संतोषीची पूजा करत असतात, कारण सर्व देवतांमध्ये सर्वात लवकर प्रसन्न होणारी देवी लक्ष्मी संतोषी माता आहे. शुक्रवारी भगवान कृष्ण म्हणतात की पती पत्नीने आपापसातील प्रेम भावना व्यक्त करावी. या दिवशी शक्य तितके स्त्रीने शृंगार करावा, त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते. पतीने पत्नीवर प्रेम करावे आणि पत्नीने पतीवर. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा अवश्य प्राप्त होते. अशा घरात धनलक्ष्मी कृपा राहते आणि धनाचा कधीही अभाव होत नाही, कधीही कमतरता भासत नाही. तर आता धनप्राप्तीचे उपाय बघूया आपण. तर पहिला उपाय आहे, रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही फिटकरीच्या पाण्याने दातांच्या गुळण्या करून झोपलात तर यालाही चांगला धनप्राप्तीचा उपाय मानला जातो.
जर तुम्हाला माता लक्ष्मीची उपासना करायची असेल
तर या दिवशी माता लक्ष्मीकरता खीर बनवून ती अर्पण करू शकता, म्हणजेच नैवेद्य दाखवू शकता आणि स्वतःही खाऊ शकता, परिवारामध्ये सर्वांना नैवेद्य म्हणून देऊ शकता. तिसरा उपाय, शुक्रवारच्या दिवशी मोत्यांची माळ परिधान केल्यानं आपल्या जीवनात अचानक बदल होतो, म्हणजे जीवनात असा बदल घडतो ज्याची तुम्ही कधी कल्पना पण केलेली नसेल. जीवनात प्रगती साधण्याकरता, पुढे जाण्याकरता हे खूप मदत करतं. उपाय चौथा आहे, ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्याची पूजा अर्चना करायला हवी. त्यानंतर लक्ष्मी सूक्त, श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करावे, यामुळे धनवृद्धी होते. याचा अर्थ असा की जर तुमच्या जीवनातून माता लक्ष्मी नाराज झाली असेल किंवा तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग बंद झाले असतील तर हे उपाय अत्यंत प्रभावी मानले गेले आहेत. जर तुम्ही योग्य प्रकारे देवी देवतांची पूजा केली, तुम्ही श्री सूक्ताचे पठण, कनकधारा स्तोत्राचे पठण.
कनकधारा स्तोत्राचे पठण नक्कीच करा. लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेसाठी त्यांच्या 1000 नावांचे पाठ करा. हे तुम्हाला नित्य करायचं आहे. प्रत्येक शुक्रवार श्रीसुक्ताचे पठण केल्यावर 101% स्टॅम्प पेपरवरती लिहून देते की तुमची गरिबी दूर होण्यापासून जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. तर पाचवा उपाय आहे, मित्रमैत्रिणींनो, आपल्या जीवनात जे पैशासंबंधित संकटे चालू असतात, कोणतीही समस्या येत असेल ती दूर होईल. मेहनत तर तुम्हाला करावीच लागणार आहे, पण जर तुम्ही पूजा करता, स्तोत्राचे पठण करतात तर तुम्हाला एक निश्चित संकल्प ठरवून घ्यायचा आहे. जसं की 21 वेळा, 11 वेळा अशा प्रकारे संकल्प घेतल्यास आणखीन फळ मिळतं. चांगली मेहनत आणि ईश्वरांचे आशीर्वाद दोन्ही आवश्यक असतात. तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक शुक्रवारी श्रीसुक्ताचं पठण करायचं. लक्ष्मी सूक्त आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करा. यामुळे तुमच्या जीवनात धनाचा अभाव कधीही होणार नाही. योग्य पद्धतीने पाठ करणे गरजेचं असतं आणि संकल्प घेणे गरजेचं आहे. मी या कार्यासाठी तुमच्या पाठाचा संकल्प घेत आहे असे म्हणत पाणी घ्या, गुरुमंत्र म्हणत पाणी जमिनीवर सोडा, त्यानंतरच हे फलदायी ठरेल. गुरु ईश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे. गुरु नसल्यास काहीही नाही. महादेवाचे गुरु बृहस्पती आहेत, म्हणजेच भगवान विष्णू, आणि विष्णूंचे गुरु महादेव आहेत. विष्णूंचे गुरु महादेव आहेत. त्यामुळे तुम्ही समजू शकता की गुरूंचं महत्त्व किती आहे. तुम्ही तुमच्या मातापित्यांना देखील गुरु मानू शकतात. उपाय सहावा, जर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर तुम्ही शुक्रवारी दुधापासून बनवलेला एखादा पदार्थ जसं की पेढा अर्पण करू शकता. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल. उपाय सातवा, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याचा एक तीव्र आणि रामबाण प्राचीन उपाय सांगते. शुक्रवारच्या दिवशी लाल रंगाची चुनरी घ्या, त्यामध्ये दुधापासून बनवलेली मिठाई ठेवावी आणि पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी रात्र होण्यापूर्वीच हा उपाय करावा, कारण रात्री त्यांची बहीण दरिद्रता वास करते. हा उपाय करताना दुधापासून बनवलेली मिठाई माता लक्ष्मीला चढवताना तुम्हाला म्हणायला हवे की हे माता लक्ष्मी, आमच्या जीवनातील जो धनाचा अभाव आहे तो दूर करा. आम्ही तुमच्या प्रसन्नतेसाठी तुम्हाला ही भेट अर्पण करत आहोत. यामुळे तुमच्या जीवनातील धनाचा अभाव संपुष्टात येऊ शकतो. तर तुम्हाला हे एक उपाय करायचा आहे. आठवा उपाय आहे, शुक्रवारी आणखीन काय करावं? माता लक्ष्मीच्या श्रीयंत्र दुधाने स्नान घालावे. दुधाने स्नान घातल्यानंतर त्या दुधाचे थेंब संपूर्ण घरभर शिंपडू शकता किंवा जी व्यक्ती ती पिऊ शकतात अशा व्यक्तीला तुम्ही देऊ शकता. त्यांची बुद्धी खूप तीक्ष्ण होते. जर तुम्हाला आकस्मिक आकस्मिक दुर्घटनापासून वाचायचे असेल तर श्रीयंत्राला दुधाने स्नान घाला किंवा गंगाजलानेही स्नान घालू शकता. जर दूध किंवा गंगाजल उपलब्ध नसेल तर साध्या पाण्यानेही घालू शकता. तुमच्या घरात धनधान्याचीही वृद्धी होईल. उपाय नववा, तुमच्यापैकी अनेक लोक विचारतात की घरात लक्ष्मी का येत नाही? ज्या घरात महिलांचा अपमान केला जातो अशा घरात लक्ष्मी कधीच येत नाही. ज्या घरात खंडित मूर्तीची पूजा केली जाते ती नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरात खंडित मूर्तीची पूजा केली जाते त्या घरात कधीच लक्ष्मी येत नाही. तिसरी गोष्ट लक्षात ठेवा की कधीही शनिदेवाची मूर्ती घरात ठेवू नका. शनीची मूर्ती घरात ठेवून पूजन केल्यास अशा घरात लक्ष्मी येत नाही. शनीमुळे माता लक्ष्मी नेहमी नाराज राहते. आणखीन एक गोष्ट सांगते, जो व्यक्ती भैरवबाबांची मूर्ती घरात ठेवतो अशा घरातही माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. अनेक लोक त्यांच्या गळ्यात फाटलेले जुने पुराणे नोट ठेवतात. अलमारीत, लॉकरमध्ये, रोख ठेवेच्या जागी किंवा दागिन्यांच्या ठिकाणी फाटलेल्या नोटा किंवा तुटलेली नाणी ठेवतात. यामुळेही माता लक्ष्मी कधी येत नाही, उलट नाराज होते, अलक्ष्मी घरात प्रवेश करते. म्हणून तुम्हाला कधीही तुटलेल्या नोटा, फाटलेल्या नोटा ठेवायच्या नाहीत. उपाय दहावा, ज्या घरात अडचणी सुरू असतील आणि त्या तुम्हाला दूर करायच्या असतील तर एक काम करा. तुम्हाला एका कलशामध्ये गंगाजल घ्यायचं आहे आणि गंगाजलावर 24 वेळा गायत्री मंत्र म्हणत फुंकर मारायची आहे आणि नंतर हे पाणी संपूर्ण घरभर तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळं काय होईल, घरातील अडचणी आणि अशुद्ध वातावरण दूर होईल. घराच्या मुख्य दरवाजावर हे जल शिंपडायचं, नक्की शिंपडा. यामुळे माता लक्ष्मी जोरात आगमन करते, प्रसन्न होते माता लक्ष्मी आणि अतिशय साध्या स्वभावाच्या आहेत. छोटीशी गोष्ट पाहून रागवतात आणि छोट्याशा पूजापाठाने प्रसन्न पण होतात. त्यांना मनवणं खूप सोपं आहे, पण माता लक्ष्मी पटकन रागवतात, नाराज होते. त्यामुळे त्यांना मनवणं गरजेचे आहे. जोपर्यंत तुम्ही माता लक्ष्मीचा मान सन्मान करतात तोपर्यंत त्या तुमच्या घरात राहतात, प्रसन्न होतात. जसं तुम्ही त्यांचा मान सन्मान करणं बंद करता तसे त्या तुमच्या घराचा त्याग करतात. माता लक्ष्मीची प्रसन्नता आणि त्यांची कृपा कायम ठेवण्यासाठी जर तुम्हाला हवे असेल की माता राणी तुमच्या घरात नेहमी प्रसन्न राहावी तर मातीची सुराही उत्तर दिशेला पाण्याने भरून ठेवा. यामुळे माता लक्ष्मीचा आदर होतो आणि त्या प्रसन्न होतात. तसेच माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून त्यात पांढऱ्या रंगाची फुलं टाकून मुख्य दरवाजावर ठेवायचं आहे. जर तुम्ही रोज करू शकत असाल तर किमान, जर रोज तुम्ही करू शकत नसाल तर किमान शुक्रवारी हा उपाय नक्की करावा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वांना मनापासून आभार आणि धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.